एक मतदार त्या मतदारसंघाचा चार दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहे. त्यांनी एक मार्मिक प्रश्न विचारलाय की त्यांचे जे आमदार आहेत ते आमदार अजूनही शेतकऱ्यांच्या मतावर निवडून आलेले आहे, ते अजून गप्प का, असा प्रश्न आमरण उपोषण करते या ठिकाणी बसलेले आहे त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. हिंदवी क्रांती सेनेचे अजयजी साळुंके यांनी या ठिकाणी पाठिंबा आपल्या आंदोलनाला दिलेला आहे. शेकडो पत्र आंदोलनाला पाठिंब्याचे आपल्याला मिळत आहेत. रईस शेख.
काय सांगाल बच्चू कडूच्या उपोषणाबद्दल आणि काय सरकारला सांगाल आपण?
होण्याची आवश्यकता आहे. हे पुनरुज्जीवन होत असताना की जी शेतकऱ्यांना उत्पादन खर्च आहे तो उत्पादन खर्च कशा प्रकारे कमी होईल आणि नफा कशा प्रकारे प्राप्त होईल याकडे देखील तज्ज्ञांनी आणि शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
बच्चूभाऊंच्या उपोषणाचा आजचा पाव पाचवा दिवस आहे. ज्या पद्धतीनं सरकार या उपोषणाकडं बघतंय किंवा ही परिस्थिती हाताळायला लागला आहे, ते अत्यंत निषेधार्ह आणि चीड आणणारं आहे.
विशेषतः जर तेलबियाचं उत्पादन विदर्भामध्ये वाढलं तर त्याला रिफायनरीज ज्या आहेत तर त्या रिफायनरीजची उपलब्धता करून देणं देखील आवश्यक आहे आणि त्यासाठी बाजार मिळवून देण्याची देखील आवश्यकता आहे.
गेल्या वीस वर्षाहून अधिक काळ विधिमंडळामध्ये जो माणूस आपल्याबरोबर काम करतो तो शेतकऱ्यांचे, दिव्यांगाचे प्रश्न घेऊन अन्नत्याग करतो आणि त्या आंदोलनाकडे ज्या पद्धतीनं दुर्लक्ष केलं आहे सरकारनं, हे चीड आणणार आहे.
त्याचबरोबर शिक्षण शेतकऱ्यांना शिक्षण आणि प्रशिक्षण देण्याची आवश्यकता आहे की जो शेतकरी प्रत्यक्षात शेती करतो त्याला कोणत्याही प्रकारचं शिक्षण आणि प्रशिक्षण नसतं आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला शिक्षण आणि प्रशिक्षण शेतीची देण्याची आवश्यकता आहे.
काल मुख्यमंत्री शेजारच्या जिल्ह्यामध्ये अकोल्याला आलेले होते, पण त्यांना चौकशी करावीशी वाटली नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे इथून जवळ नागपूरला राहतात.
त्याच्या संदर्भात उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे.
काल ते मुख्यमंत्र्यांच्यावर असावेत, पण त्यांनाही चौकशी करावीशी वाटली नाही.
शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, विशेषतः शेती क्षेत्रामध्ये जे संकट निर्माण झालं ते अत्यंत गंभीर, जटिल आणि गुंतागुंतीचं आहे आणि हे गुंतागुंतीचं जे प्रश्न आहे तो सोडवून देण्याकरता स्वामीनाथन आयोगाने काही शिफारशी केला होता, त्याचा पुनर्विचार गांभीर्याने करण्याची आवश्यकता आहे.
एखादा रेतीमाफी असेल तर त्याच्या वाढदिवसाला मात्र सवड करून यायला त्यांना वेळ मिळते. हे अत्यंत चीड आणणारं आहे. आणि म्हणून आज मी ऐकलं की आज ऑनलाईन काहीतरी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये काय होतंय बघू. सातबारा कोरा याच्याशी ठाम आहेत बच्चूभाऊ, त्याचबरोबर दिव्यांगाच्या प्रश्नावरही ठाम आहेत.
हा विचार करत असताना साधारणपणे शेतकऱ्यांना उत्तम दर्जाची बियाणं कशा प्रकारे प्राप्त होईल, कारण अनेक वेळा पेरणीच्या वेळी बियाणांच्या बाबतीत फसवणूक ही झालेली दिसून येते.
हे मुख्य प्रश्न आहेत, बाकीचे प्रश्न आहेतच, परंतु हे मुख्य दोन प्रश्न आहेत. या संदर्भामध्ये काही ठोस निर्णय झाला नाही तर आम्ही उद्याचा एकच दिवस सरकारला देऊ.
गावागावांमध्ये व्हिलेज नॉलेज सेंटरची उपलब्धता ही झाली पाहिजे, कारण व्हिलेज नॉलेज सेंटरची जोपर्यंत उपलब्धता होत नाही तोपर्यंत खरंच शेतकऱ्यांना शेतीच्या संदर्भातली माहिती ही उपलब्ध होऊ शकत नाही.
परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी चौदा जूनला सकाळी आठ वाजल्यापासून Maharashtra तल्या एकाही रस्त्यावर चीटपाखरूसुद्धा फिरणार नाही. ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, ज्यांना ज्यांना शेतकऱ्याचा सातबारा कोरा वास व्हावा असं वाटतो, दिव्यांगांचे प्रश्न सुटावेसे वाटतात, अशा सगळ्या सामाजिक संघटना, सगळे राजकीय पक्ष, सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनांनी याच्यामध्ये उतरावं आणि शेत आज या आंदोलनाकडे सरकार ज्या पद्धतीनं बघायला लागलंय त्याचा निषेध म्हणून आपली संघटित ताकद दाखवावी असं आमचं एकमतानं ठरलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी कृषी जोखीम फंडाची स्थापना केली पाहिजे की जेव्हा जेव्हा एखादं आर्थिक संकट निर्माण होतं त्या संकटाची सोडवणूक करण्याकरता या जोखीम जोखीम फंडाचा निधी हा वापरला पाहिजे. नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना मदत करणं ही शेत ही विशेषतः शासनाचा साधारणपणे तो अधिकार आहे आणि शासनाने वेळोवेळी मदत जी आहे ती नैसर्गिक आपत्तीच्या वेळी शेतकऱ्यांना ही केली पाहिजे.
शेट्टी साहेब, तुम्ही असं म्हटलं की ज्या ज्या ठिकाणी राज्यात मंत्र्यांचे कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी जाऊन मंत्र्यांना तुडवा असं तुम्ही म्हटलं.
हो, निश्चितच ज्या पद्धतीनं आज Maharashtra च्या मंत्रिमंडळातील मंत्री Maharashtra भर <coughs> पोलिसांचा ताफा घेऊन मिरवत फिरत आहेत, दुसऱ्या बाजूला चाळीस हजारसाठी तीस हजारसाठी शेतकऱ्यांनी आत्महत्या करतायत.
शेतीयोग्य जमीन आणि वनजमिनी शेतीशिवाय इतर कोणत्याही कॉर्पोरेट क्षेत्राला देऊ नये. त्याच व्यतिरिक्त ज्या पीक विमा योजना आहे या पीक विमा योजना खाजगी कंपन्यांना न देता ज्या सरकारी कंपन्या आहेत त्यांना दिलं पाहिजे. आणि ज्या प्रकारचा सामान्य विमा असतो त्याच प्रकार त्याच प्रकारचा साधारणपणे विमा हा आटोपला गेला पाहिजे.
परभणीमध्ये तर नवरा बायकोनी आत्महत्या केली, तरीसुद्धा सरकार हे जर गांभीर्याने घेणार नसेल तर या मंत्र्यांना त्यांच्या कार्यक्रमामध्ये जाऊन त्याचा जाब विचारा, वेळ प्रसंगी त्यांची गळपट धरा असं आम्ही सांगितलेलं आहे.
नैसर्गिक संकटाच्या वेळी कर्जमुक्तीची जी सवलत आहे ती कर्जमुक्तीची सवलत उपलब्ध करून दिली.
पाहिजे.
भाऊ, मला सांगा, अं, काल जरांगे पाटलांनी आवाहन केलं होतं की सगळ्या शेतकरी संघटनाबद्दल मला माहिती नाही आहे, या सगळ्या शेतकरी संघटनेबद्दल कोणीतरी सगळ्यांसोबत चर्चा करावी आणि सगळ्या सगळ्या शेतकरी संघटना एकत्र यावं.
भारतामध्ये अठ्ठावीस टक्के कुटुंब हे कुटुंब रेषेच्या खाली आहे. अशा लोकांच्या अन्न सुरक्षिततेची जबाबदारी आहे ती देखील शासनाने घेतली पाहिजे. त्याचबरोबर शेती व्यवस्थेसाठी उत्पादन लाभप्रदता, स्थैर्यता आणि शाश्वतता वाढवण्याची आवश्यकता आहे.
सगळ्यांच्या बरोबर संपर्क साधतोय आम्ही. ती चर्चा माझी आणि बच्चूभाऊंची झालेली आहे. मी स्वतः जरांगेशी बोलणार आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून हे आंदोलन पुढे घेऊन जाऊ.
हे देखील स्वामीनाथन समितीने त्याची शिफारस केलेली होती.
भाऊ, अ, त- प्रकृती खालावली आहे बच्चू कडूंची, दुसरीकडे प्रतिसाद सरकारकडनं काहीच मिळत नसल्याचं बोललं जाते.
जसा शिक्षण शुल्क आहे तसाच शेती शुल्क देखील असला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना मदत या शेती शुल्कातून करून देता येईल.
म्हणूनच आज त्यांच्या तब्येतीला बराचसा म्हणजे त्यांना त्रास व्हायला लागला आहे, उलट्या व्हायला लागलेल्या आहेत, क्रिएटिन वाढलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या कोरडवाहू शेतीकरता वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवत असताना स्टार्टअप योजना ज्या आहेत तर त्या स्टार्टअप योजना या निर्माण केल्या पाहिजे.
तेव्हा अशा परिस्थितीमध्ये सरकारनं या उपोषणाला जर का गांभीर्यानं घेतलं नाही तर Maharashtra पेटल्याशिवाय राहणार नाही.
जशा उद्योगाला स्टार्टअप योजना आहे तशा शेतीला देखील स्टार्टअप योजना.